नमस्कार मित्रांनो, माझी कन्सेप्ट खूप सोपी आहे. मी वारंवार सांगतोय की मला आपल्याला जी झाडं मी तुम्हाला देणार आहे ती एक वर्ष आपण झाडं जपायची आहे. ती जपलेल्या झाडांचे दर महिन्याला मला फोटो पाठवायचे आहेत. माझ्याकडे नावं रजिस्टर करा, तुम्हाला आम्ही झाडं देऊ. चैत्र महिन्यामध्ये झाडं मिळतील, ती झाडं आपल्याला पुढच्या वर्षाच्या होळी पौर्णिमेपर्यंत आपल्याला जपायची आहे किंवा चैत्र गुढीपाडव्यापर्यंत जपायची आहे. मग त्या वृक्षांचं चांगल्या ठिकाणी आपण रोपण करणार आणि ते रोपण झाल्यानंतर आपण ह्या झाडांना झाडांची चांगल्या पद्धतीत देखभाल करत एक निसर्गाला निसर्गाचं देणं जे आपण लागतो ते पूर्ण करूया. याच्यातून नक्कीच एक विश्वविक्रम होऊ शकेल का, तर याच्यातून एक नक्की विश्वविक्रम होईल. आजपर्यंत अनेक लोकांनी वृक्षारोपण केलेलं आहे. वृक्षारोपण करत असताना अनेक लोक हे फक्त नावाला वृक्षारोपण करतात, ती झाडं बरेच दिवस जगत नाहीत. पण आपण करत असलेला हा अनोखा विश्वविक्रम कसा असेल यावर मी उद्या नक्की बोलेल. आज इथंच थांबूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.